भारतातील पहिली तंत्रज्ञान संस्था असलेल्या आणि जगातील एक नामांकित तंत्रज्ञान संस्था म्हणून नावारूपास आलेल्या आयआयटी मुंबईकडून राज्य हक्क सेवा आयोगाचे सहसचिव माणिक दिवे यांना एका शानदार समारंभात पीएचडी प्रदान करण्यात आली. आयआयटी मुंबईची अभियांत्रिकी शिक्षण आणि संशोधन क्षेत्रात प्रमुख संस्था म्हणून जगभरात ओळख आहे. आयआयटी मुंबईमधील संशोधन आणि शैक्षणिक कार्यक्रम हे उत्कृष्ट शिक्षकांद्वारे चालवले जातात, ज्यापैकी अनेक आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांच्या संशोधन योगदानासाठी प्रतिष्ठित आहेत. आयआयटी मुंबईच्या सभागृहात झालेल्या 62व्या दीक्षांत समारंभामध्ये अशोक काळबाग, आनंदराव बकुलराव, अमित अरोरा यांच्या हस्ते पीएचडी पदवी प्रदान करण्यात आली. पदवी प्रदान समारंभात सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक वसंतराव बागल, माजी प्राचार्य बाळासाहेब लाडगावकर, सुरेश पोकलेकर, प्राध्यापक श्रीनिवास बागल, उद्योगपती विजय दाभोळे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक गुलाबराव पाटील, मंत्रालयातील कक्षाधिकारी सूरज बेलेकर उपस्थित होते.